आज धनगर समाजाच्या आरक्षणाची जी मागणी आहे ती खूप जुनी आहे. साधारणतः BK कोकरेंपासून ही मागणी लावून धरलेली आहे. एक अभूतपूर्व समाज जो आहे तो 2014 मध्ये बारामती या ठिकाणी एकत्र झाला होता आणि त्यानंतर पहिल्यांदाच तब्बल 10 वर्षानंतर 2024 मध्ये, आज 25 मध्ये या ठिकाणी जालन्यामध्ये हा समाज एकवटलेला आहे. काय सांगाल नेमकं आता काय तुमच्या मागण्या आहेत आणि काय प्रतिक्रिया आहे तुमची आता?
मागणी एकच आहे, जे बाबासाहेबांनी आरक्षण रूपी संविधानात आम्हाला जे अमृत दिलंय, 36 नंबरला आम्ही आहोत, त्याची अंमलबजावणी करावी. आणि आपण म्हणालात तसे धनगरांचा क्रांती सूर्य आम्ही ज्यांना म्हणतो असे स्वर्गीय BK कोकरे साहेब यांनी बारामतीमधून या लढ्याला सुरुवात केली होती आणि मी शपथ घेतली मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी की या आरक्षणाच्या लढाईला, या मुक्ती संग्राम आरक्षणाचा मुक्ती संग्राम असं म्हणून या लढाईचा शेवट या मराठवाड्याच्या भूमीमध्ये मी करेल अशी शपथ घेतली आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
आज आपण जर पाहायला गेलं तर समाज बांधवांनी तुमच्या आव्हानाला प्रतिसाद देत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ते उपस्थित झाले. त्यांनी मोठ्या प्रमाणावर जे आहे ते सहकार्य सुद्धा केलं. समाजातील नेत्यांचं या ठिकाणी काही सहकार्य मिळालं?
नाही, आता सुरू झालंय. आता सुरुवातीला भूषणसिंह राजे होळकर जे याचे वंशज आहेत आपले होळकर घराण्याचे, रामरावजी वडकुते साहेब माजी आमदार हे येऊन गेले. आता आजच उत्तमराव जानकर साहेब आमदार असतील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार हे येऊन गेले, विश्वास नाना देवकाते आपले जिल्हा परिषद सभापती होते, अध्यक्ष होते पुणे, ते आले. शिंदे साहेबांचाही फोन झाला, दत्तामामा भरणे कॅबिनेट मंत्री ते सुद्धा येऊन गेले. म्हणजे आता मी हा लढा म्हणजे या कठीण काळामध्ये सुरू केला आणि हा इथपर्यंत आणला. आता निश्चितपणे माझा जो आत्मविश्वास होता आणि मी जी शपथ घेतली होती ती आता 100% पूर्ण होईल याची खात्री आली. कारण आता हा लढा माझा राहिला नाही, हा लढा सामान्यातल्या सामान्य माणसापासून, मेंढपाळापासून ते आमदार मंत्र्यापर्यंत या सगळ्या लोकांनी हा लढा हातात घेतलाय. त्याच्यामुळे निश्चितच ही लढाई आता धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटची लढाई ठरेल.
2014 मध्ये भारतीय जनता पक्षाला एक अभूतपूर्व यश मिळालं आणि त्यामध्ये धनगर समाजाचा मोठा वाटा होता असं म्हटलं जातं, एक चर्चा सुद्धा आहे. आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीस जे होते ते भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यांनी धनगर समाजाला लिखित आश्वासन दिलं होतं की तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही सत्तेत आल्यावर पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. तर काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांचा आतापर्यंत तुम्हाला फोन नाही आहे अद्याप किंवा त्यांनी दखल घेतलेली नाही असंही म्हटलं गेलं तर हरकत नाही. काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांची जी भूमिका आहे त्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, माझ्या देवा भाऊंना विनंती आहे की तुम्ही शब्द दिला होता, मी त्या गोष्टीचा साक्षीदार की आपण म्हणालात की मी सत्ता भाजपची धनगरांमुळे आली, मुख्यमंत्री भाजप तुमच्यामुळे झालो, इतकंच नाही तर मी आमदारही झालो, कारण माझ्या मतदारसंघात 20-25 हजार मतदार हे धनगर आहेत. तर देवा भाऊ, आम्ही संविधानिक मागतोय, तुम्ही म्हणजे मराठा बांधवांना दिलं याच्याबद्दल 1%ही माझ्या मनामध्ये आकस नाही, पण तुम्ही निजामाचं हैदराबाद गॅझेट हे स्वातंत्र्यापूर्वीचं ते तुम्हाला चालतं, ते तुम्ही स्वीकारता आणि त्याची अंमलबजावणी काढता, GR काढता. मग बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलंय, जी जात या जगात अस्तित्वात नाही त्या जातीला बाबासाहेब आरक्षण का देतील? जर कोणी असतील तर त्यांनी आम्हाला विरोध करा. मी आज या ठिकाणी जाहीर सांगतो की मी ही मागणी सोडून देईल आणि माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना विनंती करेल की कुणी भविष्यात ही मागणी करायची नाही. एका धनगडाने या राज्यामध्ये आम्हाला विरोध करून दाखवा, किंवा फडणवीस साहेब तुम्हीच ॲफिडेव्हिट दिलंय कोर्टामध्ये स्वतः की या राज्यात धनगड अस्तित्वात नाही. मग साहेब ती 36 नंबरचे धनगड आहेत कोण ते तरी आम्हाला सांगा. माझं देवाभाऊंना विनंती आहे, साहेब आम्ही थकलो आता लढून लढून, आमची मानसिकता खराब झालेली आहे. आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका आणि आमच्या लेकरा बाळांना तुम्ही उगं परेशान करू नका. तुम्हीच दिलेला शब्द तुम्ही पाळा, संविधानाचा अंमलबजावणी करा. एकतर तुम्ही हे म्हणा की हे संविधानात दिलेलं आहे, चुकीचं आहे, हे तुम्हाला देता येत नाही, किंवा तुम्ही असं म्हणा की मी 2014ला धनगर समाजासोबत खोटं बोललो होतो, मी समाजाची फसवणूक केली आणि माफी मागतो, तरी आम्ही हा लढा सोडून देऊ, पोवडं पाहू काय करायचं ते, पण तुमच्यावरचा ब्लेम आमचा निघून जाईल.
धनगर समाजाची राज्यात मोठी मतं आहेत, एक मोठा समुदाय मानला जातो धनगर समाज. मात्र ही जी मागणी आहे, म्हणजे ही जी मतं आहेत, ही मतं मागणीमध्ये परावर्तित होऊ शकली नाहीत किंवा हा जो लढा आहे हा विखुरला गेला, यामागची नेमकी कारणं काय वाटतात तुम्हाला?
विखुरल्या गेला म्हणजे काय, स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी जो लढा सुरू केला होता, दुर्दैवानं अनेक लढे झाले, पण ह्या लढ्यामध्ये साथ दिली असं नाही. महादेव जानकर साहेब असतील, नंतरच्या काळात विकास महात्मे साहेब असतील, उत्तमराव जानकर असतील, गोपीचंद भाऊ पडळकर असतील, यांनी ज्याने त्याने प्रत्येकानं आपापल्या प्रामाणिकपणे हा लढा लढला, यात काही शंका नाही. मी आता नावं घेतले प्रातिनिधिक, प्रत्येक माणूस माझ्यासारखे हजारो लोक महाराष्ट्रात मिळतील की ज्यांनी प्रामाणिकपणे हा लढा लढला. पण दुर्दैवानं काय झालंय की एक लढा लढला गेला नाही, म्हणजे अस्तव्यस्त सगळं हे झालं. काय असतं, कुठली लढाई जर तुम्हाला लढायला जायचं आणि लढाई जिंकायची असेल तर तुम्हाला एक ताकदवर सेना पाहिजे आणि तितकाच ताकदवर एक सेनापती पाहिजे. दुर्दैवानं हा ताकदवर सेनापती मिळाला नाही, किंवा एखादा मिळाला तर ते कुठंतरी शांत झाला आणि सेना पण विखुरल्या गेली. पण आता म्हणजे असं आशावादी राहायला हरकत नाही की आज हा लढा त्या निर्णायक टप्प्यावर आलाय की या लढाईचा आता शेवट होईल आणि त्याचं रूपांतर विजयात होईल.
बरं, आता तुम्हाला काय वाटतं, हे जे आरक्षण आहे हे केंद्रातून शक्य होऊ शकतं की राज्यातून?
नाही, एका मिनिटाचं काम आहे. निजामाचं हैदराबाद गॅझेट यांनी लागू केलं, कोणत्या अधिकारात लागू केलं, काय कायदा आहे हा मला माहिती नाही.
देवेंद्र फडणवीस साहेब फार हुशार आहेत, वकील आहेत, त्यांच्याकडे वकिलांची फौज आहे. आता त्यांनीच ठरवावं, जर तुम्ही निजामाचा कायदा लागू करता हैदराबाद गॅजेटचा, तर बाबासाहेबांच्या संविधानाचं का तुम्ही अंमलबजावणी करत नाही? ज्याप्रमाणे तुम्ही म्हणता की तिकडं मराठा कुणबी मराठा या नोंदी सापडल्या, त्याला तुम्ही हे करा, सर्टिफिकेट द्या, चांगली गोष्ट आहे. मग धनगरांनी काय पाप केलं हो तुमचं? धनगरांनी तुम्हाला आमदार केलं, मुख्यमंत्री केलं, तुमच्या पक्षाला सत्ता दिली, मग धनगरांच्या उपकारांची परतफेड तुम्ही करणार आहात की नाही? मला वाटतं देवाभाऊंनी ठरवलं तर आज जर ठरवलं तर उद्या सकाळी GR येईल. रातोरात GR काढला ना, किती वेळेस काढला. आत्ताही ठरवलं तर आत्ता ते GR काढतील, राज्यपालाकडे जातील, सही आणतील, धनगड हे धनगर वाचावे आणि प्रमाणपत्र द्यावे, संपला विषय. काय हार्ड आहे?
मनोजदादा जरांगेंशी तुमचं बोलणं झालं, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. काय नेमकं बोलणं झालं, काय त्यांची भूमिका आहे आता?
नाही, मला मनोज जरांगे पाटलांचा फोन आला, त्यांनी तब्येतीची विचारपूस केली, तब्येतीची काळजी घ्या आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत असं ते म्हटले. बाकी 9 दिवसामध्ये म्हणजे माझ्या आता हा माझा जिल्हा आहे ना, माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, हजारो मराठा बांधव मला या ठिकाणी भेटून गेले आणि त्यांनी सांगितलं की दीपक भाऊ आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो की हा लढा धनगर जातीचा जरी असेल तरी मराठा बांधव असतील, OBC असतील, मुस्लिम, बौद्ध, सगळ्या जातीचे लोक या ठिकाणी येऊन गेले, सगळ्या पक्षाचे, सगळ्या संघटनांचे लोक येऊन गेले. त्याच्यामुळं हा लढा आता फार तीव्र आणि शक्तिशाली झालेला आहे.